अगं आज जाऊ उद्या जाऊ भरवसाच नाही, आणि नाथाच्या बाई दर्शनाला घाले घाई घाई. दिंड्यानी पताका या पालखीचा थाट, दिंड्यानी पताका या पालखीचा थाट, अन पाऊली चालती बाई पैठणची वाट, अन पाऊली चालती बाई पैठणची वाट, अग पाऊली चालती बाई पैठणची वाट. नातू पंतू सुसू देईना संसाराचं जाळ ग संसाराचं जाळ, अन जाईन म्हणलं तीर्थाला बाई मिळाना ग वेळ, अन जाईन म्हणलं तीर्थाला ग मिळाना बाई येळ. दिंड्यानी पताका ह्या पालखीचा थाट, दिंड्यानी पताका ह्या पालखीचा थाट, पाऊली चालती बाई पैठणची वाट, अन पाऊली चालती बाई पैठणची वाट, अग पाऊली चालती बाई पैठणची वाट. सकुबाई जनाबाई मीरा करती घाई, सकुबाई जनाबाई मीरा करती घाई, नाथाच्या ग दिंडी मंदिन जाऊ पायी पायी, नाथाच्या ग दिंडी मंदी जाऊ पायी पायी. दिंड्यानी पताका हे पालखीचा थाट, अन पाऊली चालती बाई पैठणची वाट, अन पाऊली चालती बाई पैठणची वाट. दिंडी मंदी जायाची न बरी आली ग संधी, दिंडी मंदी जायाची न बरी आली संधी, अन आंघोळ करू गंगेवर लागू बारी मंदी, आंघोळ करू गंगेवर लागू बारी मंदी. दिंड्यानी पताका ह्या पालखीचा थाट, दिंड्यानी पताका ह्या पालखीचा थाट, पाऊली चालती बाई पैठणची वाट, अन पाऊली चालती बाई पैठणची वाट. जनाबाई सकुबाई मीरा करती घाई, नाथाच्या ग दर्शनाला गर्दी झाली लई, नाथाच्या ग दर्शनाला गर्दी झाली लई. पाऊली चालती बाई पैठणची वाट, अन दिंड्यानी पताका ग पालखीचा थाट, अन दिंड्यानी पताका ग पालखीचा थाट.
आज जाऊ उद्या जाऊ भरवसाच नाही. अग आज जाऊ उद्या जाऊ भरवसाच नाही. अन नाथाच्या बाई दर्शनाला आले घाई घाई. अन नाथाच्या ग दर्शनाला आले घाई घाई. दिंड्यानी पताका ह्या पालखीचा थाट. दिंड्यानी पताका ह्या पालखीचा थाट. अन पावली चालती बाई पैठणची वाट. अन पावली चालती बाई पैठणची वाट. अग पावली चालती बाई पैठणची वाट.